नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे ताजे बाजारभाव व्हिडिओच्या माध्यमातून तर्फे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओवर व्हिडिओ लाईक करा. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करतो. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये एक हजार सातशे बावीस ची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण नऊशे रुपये जात आहे कांदा. तसेच अकोलामध्ये एकशे चौऱ्याऐंशी ची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार शंभर रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार पाचशे चौऱ्याण्णवची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारणमध्ये सातशे पन्नास रुपये जात आहे कांदा. तसेच चंद्रपूरमध्ये पाचशे चाळीसची आवक, जास्तीत दरमध्ये दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार शंभर रुपये. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये सहा हजार नऊशे पासष्टची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारणमध्ये. तसेच शिरूर कांदा मार्केटमध्ये नऊशे पंच्याण्णवची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार एकशे पन्नास रुपये जात आहे कांदा. तसेच साताऱ्यामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तरची आवक, जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार पाचशे रुपये जात आहे कांदा. तसेच कराडमध्ये नव्याण्णवची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार सातशे रुपये. तर हे होते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की एवढं शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.